मित्रांनो, हा जो काही सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे, तर हा या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी आहे, मात्र यातून फसवणुकी ह्या जास्त होत आहेत. हे बघा, ही एक विवाह संस्था आरती जाधव नावाचं एक फेक अकाउंट आहे. यातून जी काही वारंवार ह्या जे असे बायोडाटे प्रसिद्ध होत असतात, तर हे पूर्णपणे फसवे, डुप्लिकेट, बनावट असतात. या गोष्टीपासून सावध राहावं यासाठी मराठा लग्न अक्षदा सातत्यानं प्रयत्न करत असते. आणि आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं. कुणालाच लग्नासाठी पैसे देऊ नका, आम्हालासुद्धा एक रुपयाही देऊ नका. गेल्या 5 वर्षापासून एक सेवाभाव म्हणून आम्ही हे कार्य करत आहोत. अशा गोष्टीपासून सावध असलं पाहिजे. हे बघा, हे दुसरे एक बायोडाटा आहे, हा फसवणुकीच्या उद्देशानंच आहे. हे सुद्धा मजकूर फसवणुकीच्या उद्देशानंच आहे. याच्यावर सुद्धा हे फसवणुकीच्या उद्देशानंच हे सगळे बायोडाटा आहेत. यावर काही मोबाईल नंबर आहेत. चुकूनही या मोबाईल नंबरला फोन करू नका, नाहीतर तुमची 100% फसवणूक होणार, हे आम्ही खात्रीनं सांगतो.
जर तुम्ही पहिल्यांदाच लग्नासाठी मुलगी बघत असताना सोशल मीडियाचा आधार घेताय तर तुमची 100% फसवणूक होणार हे नक्की. मग तुम्ही यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप किंवा विवाह संस्था मॅट्रिमोनियल साईट त्या माध्यमातून लग्नासाठी मुलगी शोधत असाल तर तुमची 101% फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही गेल्या 5 वर्षांच्या अनुभवातून खात्रीने सांगत आहोत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या नावानं सर्वाधिक ऑफ रेकॉर्ड फसवणूक होत आहे. स्वतःची इज्जत जाईल म्हणून यामध्ये तक्रारी होण्याचे प्रमाण कमी आहे. गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, मुलीला वडील नाहीत, मुलीकडून फक्त नारळ मिळेल इत्यादी नावानं सध्या खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. फसवणुकीचा दुसरा प्रकार म्हणजे दलाल लोकांचे जागोजागी खूप मोठे रॅकेट्स आहेत. हे तुम्हाला गरीब घरची मुलगी दाखवून मुलीच्या अंगावर दागिने घालायला भाग पाडतात. 50-50 हजार रुपये स्वतःची दलाली उकळतात. एखाद्या मंदिरात, शेतात, चार चौघात लग्नही लावून देतात. लग्नानंतर 4-2 दिवसातच ती मुलगी दागिन्यासह पळ काढते आणि पुन्हा दुसरा तिसरा बकरा शोधते. असे हे प्रकार सर्रास सुरू आहेत. असे लग्न जुळतात किंवा कोणामार्फत जुळतात याबाबत लग्न अक्षदा वारंवार समुपदेशन करत असते. फसवणुकीपासून सावध राहण्याबाबत सांगत असते. तरी देखील लोक ऐकत नाहीत आणि फसवणूक झाल्यावर मग ओरडत फिरतात. तेव्हा अशा गोष्टीपासून सावध राहा, सुरक्षित राहा.